ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा.
श्रीराम, जय श्रीराम. अरे बोल बोल बजरंग.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज उल्हासनगर शहरात स्वराज्य सेवक मित्र परिवाराच्या वतीने भव्य दिव्य अशी मोटरसायकल रॅली काढण्यात आली होती. उल्हासनगरच्या नेताजी चौक ते कल्याण गणेश घाटपर्यंत ही रॅली काढण्यात आली होती. यावेळी पारंपरिक खेळांचे प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. दरम्यान रॅलीमध्ये मोठ्या संख्येने शिवभक्त सहभागी झाले होते. आकाशाने स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.